आणि आजच्या मैदानात निकाली पंच संयोजक आयोजक.
गाड्या सुटल्या. गड क्रमांक या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये लढत चालू आहे.
4 करतोय. 4 मध्ये या ठिकाणी सुंदर असे काटा किरलढा चालू आहे. कोण कोणाला कमी नाही, कमी समजायचं नाही. पलीकडे लक्ष आहे, अलीकडे पिस्टन आणि हरणे. सुंदर अशी गाडी पळते, हरणे आणि पिस्टन.
अतिशय सुंदर.
सोनू वायदंडे, शुभम वायदंडे, सोम वायदंडे आणि सुनील वायदंडे, दादा वायदंडे, गोट्या अवघडे, तेजस वायदंडे, आकाश वायदंडे, सोमा वायदंडे, चिक्या वायदंडे, अंकुश वायदंडे, बाबू वायदंडे, दीपक वायदंडे, नितीन वायदंडे, लहू वायदंडे आणि बबलू वायदंडे आपण या ठिकाणी सज्ज राहायचं आहे.
गट क्रमांक 4चा निकाल आहे. 4 मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 2 वरून झाली गाडी प्रताप तात्या झांजुर्णे तडवळे ही गाडी विजयी. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेवेसाठी पात्र.
सुंदर अशी गाडी पाहिले, उजला पाहिला हेमंत शेठ पुरोळे डॉर्लीकर, साहिल पृथ्वीराज डॉर्ली, बांडणा वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर यांचा या ठिकाणी हरण्या पाहिला आणि त्यांच्या जोडला पाहिला जगदीश बापू शिंदे यांचा 22-11 पिस्टन. सुंदर गाडी आणली सनी ड्रायव्हरने, गाडी सीमेला पात्र. हरणे आणि पिस्टन.